अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, 14 डिसेंबर 2024, वार शनिवार. खरं तर आज असणारा शनिवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज श्री दत्त महाराजांची जयंती तिथी आहे. प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यात जी पौर्णिमा तिथी येते, या पौर्णिमे तिथीला आपण श्री दत्त जयंती साजरी करत असतो. बघा, आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात, आपल्या घरात दत्त महाराजांचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचे असते. दत्तगुरू जे ब्रह्म, विष्णू, महेश्वर यांचे दैवत मानले जातात. दत्तगुरू जे देवांचे गुरु मानले जातात. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचेच एक रूप आहेत आणि आपण जेव्हाही महाराजांची सेवा करतो त्या सेवेच्या आधी आपण दत्तगुरूंचं स्मरण करतो. बघा, मी देखील आपल्या व्हिडिओची जेव्हाही सुरुवात करते तेव्हा मी श्री गुरुदेव दत्त हा एक मंत्र म्हणते आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राने आपल्या व्हिडिओची सुरुवात करत असते. दत्तगुरू आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनामध्ये प्रसन्न असणे खूप महत्त्वाचे असते. आज मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथी आणि या पौर्णिमेला आलेली ही दत्त जयंती. आजच्या दिवशी दिवसभर आपल्याला दत्तगुरूंच्या सेवा करायच्या आहेत. तसं तर आपण प्रत्येक वर्षी दत्त जयंतीनिमित्त 21, 11 किंवा 7 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करतो. असंख्य घरांमध्ये सारामृत वाचले जातात, कुणी तारक मंत्राची सेवा करतं, कुणी आरतीचा संकल्प करतं, कुणी गुरुचरित्र पारायण करतं. तर बऱ्याच घरांमध्ये या 11, 21 किंवा 7 दिवसांमध्ये अखंड स्वरूपाने दत्त महाराजांच्या समोर अखंड ज्योत लावली जाते. म्हणजे प्रत्येकाला जशी जमेल काही ना काही प्रत्येकजण आपल्या सवडीनुसार, आवडीनुसार काही ना काही सेवाही नक्कीच करत असतो. आज असणारी श्री दत्त महाराजांची जी जयंती आहे ही दैवी तत्व जागृत ठेवण्यासाठी, आपल्या घरामध्ये नेहमी दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ही दत्त जयंती खूप महत्त्वाची आहे. मागच्या असंख्य व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त जयंतीच्या असंख्य सेवा सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक शेवटची सेवा सांगणार आहे, जी आज दिवसभरात कधीही तुम्हाला करायची आहे. आज दिवसभरात कुठल्याही वेळात कधीही जेव्हा तुम्हाला जसं शक्य होईल त्या वेळात ही एक वस्तू तुम्हाला फक्त तुमच्यासोबत ठेवायची आहे. जर आज दत्त जयंतीपासून ही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात असणारी बाधा, इडापिडा, संकट, क्लेश, कलह दूर होतील.
वाईट शक्तींचा नाश होईल. कितीही मोठा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर त्या शत्रूच्या जाचातून तुमची मुक्तता होईल. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केल्याने प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होईल. आयुष्यभर या एका वस्तूचा तुम्हाला लाभ होत जाईल. बघा, दत्त महाराज जे आहेत हे वाईट शक्तींचा नाश करणारे दैवत आहेत. जेव्हा इडापिडा, बाधा अंगात येणं किंवा वाईट शक्ती सतावत आहेत, वाईट शक्तींचा त्रास होत आहे, जेव्हा असं एखाद्या व्यक्तीला होतं तेव्हा आपण कुठे जातो? गाणगापूरला जातो. गाणगापूरला जिथे दत्त महाराजांचं खूप मोठं मंदिर आहे तिथे गेल्यानंतर बघा, आता जे जे लोक गेलेले आहेत त्यांना माहिती असेल की तिथे गेल्यानंतर या सगळ्या वाईट शक्तींचा त्या एका दिवसात अंत होतो. कारण श्री गुरुदेव दत्त जे आहे ते वाईट शक्तींना दूर करणारे, बाधांना नष्ट करणारे आणि आपल्या आयुष्यात असणारी सर्व नकारात्मक शक्तींना संपवणारे दैवत आहेत. बघा, आज दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला दिवसभर दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे, जेवढी शक्य तेवढी सेवा करायची आहे आणि त्यासोबत हा उपाय करायचा आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही जिथे औदुंबराचं झाड असेल तर त्या झाडाजवळ जायचं आहे. औदुंबराचं झाड ज्याला दैवी शक्तीचं झाड म्हटलं जातं, कामधेनूचं झाड म्हटलं जातं, औदुंबराचं झाड ज्याला दत्तगुरूंचं वृक्ष किंवा दत्तगुरूंचा वास, दत्तगुरूंचा निवास असणारं झाड म्हटलं जातं. कारण औदुंबराच्या झाडावरती साक्षात रूपी भगवान श्री गुरुदेव दत्तांचा सास असतो. औदुंबराच्या झाडावरती भगवान श्री दत्तगुरूंचा निवास असतो. म्हणून आपल्याला आज दत्त जयंतीच्या दिवशी या वृक्षाजवळ जायचं आहे, कारण या वृक्षाजवळ आजच्या दिवशी दत्त महाराज जे आहेत हे जागृत अवस्थेत असतील. त्यांचा प्रभाव या झाडाखाली अत्यंत प्रभावी असेल, त्यामुळे या प्रभावात आपल्याला आज जायचं आहे. तिथे जेव्हा तुम्ही जाल तेव्हा एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे. सगळ्यात पहिले औदुंबराच्या झाडाजवळ हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. औदुंबराच्या झाडाला तुम्हाला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, सोबत एक उदबत्ती लावायची आहे. औदुंबराच्या झाडाला तुम्हाला ओम गुरुदेव दत्त या मंत्राचं म्हणजे हा मंत्र म्हणून तुम्हाला 11 किंवा 21 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर औदुंबराच्या झाडाच्या एक छोटासा मुळीचा म्हणजे औदुंबराचं जे मूळ असतं, उंबराचं जे मूळ असतं, तर त्या मुळाचा एक तुकडा तुम्हाला आपल्या घरी आणायचा आहे. छोटासा एक मुळाचा तुकडा आपल्याला घरी आणायचा आहे. आता मुळाचा तुकडा समजा काढता येणं शक्य नसेल तर सुकलेली एखादी जाड साल असेल तुम्ही ती घेऊ शकता किंवा सुकलेली औदुंबराची एखादी काडी असेल तुम्ही ती घेऊ शकता. काहीही यापैकी एक घ्यायचं आहे. तुम्हाला हे घेऊन आपल्या घरी यायचं आहे. एक छोटं ताम्हण किंवा प्लेट देवघराच्या समोर ठेवून त्याच्यामध्ये हे औदुंबराच्या झाडाचं मूळ किंवा जो काही तुकडा आणलेला तो ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला सगळ्यात अगोदर थोडं पाणी घालायचं आहे, थोडं कच्चं दूध, पुन्हा पाणी घालून हे जे काही तुम्ही मूळ आणलेलं आहे ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. देवघरात जिथे दत्तगुरूंची प्रतिमा असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती फोटो असेल तर त्यांच्यासमोर हे लाल कापड ठेवून त्याच्यावरती हे औदुंबराचं जे मूळ किंवा जी काडी आहे ती ठेवायची आहे. आता सगळ्यात पहिले याला आपल्याला थोडंसं चंदन, अष्टगंध अर्पण करायचं आहे. देवघरात जो लावलेला दिवा आहे तो त्या मुळाला ओवाळून घ्यायचा आहे, उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला मोजून 21 अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत. 21 अख्खे तांदूळ. हे 21 सफेद रंगाचे तांदूळ तुम्हाला चंदनामध्ये मिक्स करून पूर्ण सुगंधी करून घ्यायचे आहे. चंदन ओलं घ्या, सुक्कं घ्या, कुठलंही चालेल, ठीक आहे. तर चंदनामध्ये हे तांदूळ तुम्हाला पूर्ण सुगंधी करून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले एक तांदळाचा दाणा या 3 बोटांमध्ये घ्यायचा, दत्तगुरूंचं स्मरण करायचं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ओम श्री गुरुदेव दत्त. आणि त्यानंतर हा तांदळाचा दाणा त्या मुळावरती किंवा त्या जे काही तुम्ही काडी आणलेली आहे औदुंबराची त्याच्यावरती हा तांदळाचा दाणा अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ओम श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणून पुन्हा तांदळाचा दाणा त्याच्यावरती अर्पण करायचा. असे आपण घेतलेले 21च्या 21ही तांदळाचे दाणे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या मुळावरती अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे मूळ आहे हे तुम्हाला आज रात्रभर तुम्हाला दत्तगुरूंच्या त्या प्रभावाखाली तिथेच आपल्या देवघरात ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्ही उद्याच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळी दिवसभरात कधीही काय करायचं तर ते लाल रंगाचं कापड त्या मुळासकट उचलायचं, मूळ त्याच्यावरती आणि ते अक्षदा सगळं त्याच्यातच ठेवायचं, फक्त त्या कापडाला घट्ट गाठ मारायची. आणि उद्या म्हणजे उद्यासुद्धा दत्त जयंती साजरी करायची आहे, तर उद्या देखील दत्त जयंतीच्याच प्रभावापासून ही जी पोटली आहे औदुंबराच्या मुळाची ही आपल्या सोबत ठेवायची आहे. तुम्ही पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा तुमच्या कपाटामध्ये, तिजोरीमध्ये किंवा तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला जिथे कुठे शक्य असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. याने तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये अखंड दत्तगुरूंचा वास राहील, प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होईल, अडीअडचणी दूर होतील, तुम्ही जे मागाल ते मिळेल, तुमच्या आयुष्यातील शत्रुपीडा संपेल. कुणी कितीही तुम्हाला बाधा करण्याचा प्रयत्न केला तर त्या बाधातून नेहमी तुमच्या घराचं संरक्षण होईल, तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख आणि समृद्धी येईल. खूप साधा आणि सोपा उपाय आहे बघा, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.